पाटण येथील नेत्र तपासणी व आरोग्य शिबिरास रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 400 रुग्णांनी लाभ घेतला. 60 रुग्ण डोळ्यांची शस्त्रक्रिया करिता रवाना. स्वर्गवासी पारसमल चोरडिया फाउंडेशन वणी मार्फत आतापर्यंत तीन ठिकाणी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. सुरुवातीला मारेगाव तालुक्यातील मार्डी येथे 4 जुलै रोजी आयोजित केलेल्या शस्त्रक्रिया शिबिरात 500 रुग्णांनी लाभ घेतला, तर 100 रुग्णांची डोळ्याची शस्त्रक्रिया करण्यात आली. अशा सर्व रुग्णांना डोळ्यांचे चष्माचे वाटप करून गाडीने घरपोच पोहोचण्यात आले. स्वर्गीय पारसमजी चोरडिया फाउंडेशन वणीचे अध्यक्ष विजय बाबू चोरडिया यांनी दुसरे नेत्र तपासणी व आरोग्य शिबिराचा कॅम्प हा वणी तालुक्यातील शिंदोला येथे 14 जुलै रोजी घेण्यात आला. सदर शिबिरामध्ये अंदाजे 700 रुग्णांनी लाभ घेतला. पैकी 120 रुग्ण शस्त्रक्रिया शिबिरासाठी पात्र ठरली. अशा रुग्णांना सेवाग्राम येथे बसने पोहोचविण्यात आले. अशा सर्व रुग्णांना चष्म्याचे वाटप करण्यात आले. ऑपरेशन करून आलेल्या रुग्णांना बसद्वारे त्यांना घरपोच पोहोचविण्यात आले. त्यानंतर पारसमलजी चोरडिया फाउंडेशन वणीचे सर्वेसर्वा व भाजपाचे नेते विजयभाऊ चोरडिया यांनी पुन्हा डोळ्यांच्या रुग्णांकरता तिसरे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर वणी येथील जैताई मंदिर येथे 27 जुलै रोजी घेण्यात आले. सदर शिबिरामध्ये 1050 रुग्णांनी लाभ घेतला. पैकी 110 रुग्णांचे डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात आले. सर्व रुग्णांना चष्म्याचे वाटप करण्यात आले व डोळ्यांची शस्त्रक्रिया होऊन परत आलेल्या रुग्णांना त्यांचे घरापर्यंत पोहोचण्यासाठी चोरडिया यांनी गाडीची व्यवस्था केली. स्वर्गीय पारसमल चोरडिया फाउंडेशन वणी यांच्यातर्फे पुन्हा चौथ्यांदा नुकतेच 1 ऑगस्ट रोजी विजय बाबू चोरडिया यांनी झरी तालुक्यातील पाटण येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात 450 रुग्णांनी सहभाग घेतला. पैकी 60 रुग्णांना डोळ्यांचे शस्त्रक्रिया करण्याकरता सेवाग्राम हॉस्पिटल येथे बसने रवाना करण्यात आले. विशेष म्हणजे विजयबाबू चोरडिया यांनी आयोजित केलेल्या शिबिरामध्ये नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया उपचाराव्यतिरिक्त रक्तदाब व शुगर तपासणी देखील करण्यात येत होती. गोरगरीब सर्वसामान्य जनतेकरिता विजय बाबू चोरडिया यांनी आयोजित केलेले व पार पडलेले सर्व शिबिरे हे मोफत होती. तसेच शिबिरामध्ये रुग्णाकरिता विनामूल्य भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. विजय बाबू चोरडिया यांनी सर्वसामान्य गरीब जनतेकडे डोळ्याची तपासणी व डोळ्यांची शस्त्रक्रिया करण्याकरता पैसे राहत नाही.
गरिबांच्या परिस्थितीची विजय बाबू यांना चांगली जाणीव असल्यामुळे त्यांनी स्वतःच्या जीवाची व पैशाची पर्वा न करता सर्वसामान्य जनतेकरता मोफतमध्ये चार नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करीत असतात. विजय बाबू चोरडिया यांनी स्वतःच्या खिशातून खर्च करून मतदारसंघातील जनतेची सेवा करीत असल्यामुळे स्वार्थाने बरबटलेल्या राजकीय लोकांपुढे एक आदर्श निर्माण केला. त्यामुळे विजय बाबू चोरडिया यांचे नाव वणी विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या हृदयात बसले आहे. प्रतिनिधींनी त्यांच्या पुढील योजनाबद्दल युवा समाजसेवक विजय बाबू चोरडिया यांची News 24 aapki awazचे प्रतिनिधींनी भेट घेऊन मुलाखत घेतली असता त्यांनी वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये आतापर्यंत केलेल्या चार नेत्र चिकित्सा व आरोग्य शिबिराबद्दल सविस्तर माहिती दिली. यापुढे देखील कोलगाव, घोणसा, शिरपूर, उकणी या चार ठिकाणी पुन्हा नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याचा मानस बोलून दाखविला. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
తరి వ్యక్త కరీత నేను ఇంకా भी పరంగా చెప్తా, ఈడ డాక్టర్ టీం వచ్చి ఉన్నది, అందరికీ చెకప్ చేసేటోళ్ళు ఉన్నారు. మీ బ్లడ్, మీ బీపీ, మీ షుగర్ అన్నీ ఈడ చెకప్ చేసేది ఉన్నది. గడబడ చేసేది పని లేదు. అందరు డాక్టర్ మీ దగ్గర వచ్చి మీకు చెకప్
विजय बाबू, तुम्ही वणी विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेव असे नेते आहे की गोरगरीब जनसामान्यांच्या कल्याणासाठी गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही काम करत आहे. तुमचे माझ्या माहितीपर्यंत हे चौथं शिबिर आहे. तर आणि आज या ठिकाणी आपण पाटण येथे आलो आहोत, तर तुमच्या ह्या आरोग्यविषयाच्या संदर्भामध्ये तुम्ही कुठे कुठे शिबिर आयोजित केले आणि किती लोकांना तुमच्या याचा लाभ झाला, किती लोकांचे ऑपरेशन झाले आणि किती रुग्णांना चष्मे वाटप झाले, या संदर्भात सांगा.
यावर्षी कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने पारसमल चोरडिया फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जवळपास 8 I camp घेण्याचे ठरवले होते. त्यामध्ये आपण शिंदोलाचा कॅम्प निपटवला आहे, मार्डीचा निपटवलेला आहे, वणीचा निपटवलेला आहे आणि आज पाटण इथेही कॅम्प झाला आहे. इथेही आम्हाला प्रचंड उपस्थिती आणि खूप गरजू लोक ज्यांना खरंच या शिबिराचा लाभ व्हायला पाहिजे असे पेशंट आम्हाला इथं भेटले. आणि या चारही शिबिराच्या माध्यमातून जवळपास 3,000 ते 3,500 लोकांना याचा लाभ मिळाला. अनेक लोकांना चष्मे मिळाले आणि जवळपास नाही म्हटलं तरी 350च्या जवळपास लोकांचे ऑपरेशनसुद्धा त्या शिबिराच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रियेचे झालेले आहे. तसेच येणाऱ्या वेळेमध्ये म्हणजे 20 ऑगस्टच्या नंतर घोणसा, शिरपूर, कोलगाव आणि जुगात त्या चार गावातही आमचे चार शिबिर होणार आहे. त्या एरियामधले जे काही लोक आहे त्यांनी या शिबिराचा पूर्णपूर्ण लाभ घ्यावा. हा शिबिर पूर्णतः निशुल्क आहे. कुठलाही आपल्याला एक रुपया खर्च करायचा नाही आहे. आपल्याला चष्म्यापासून तर आपल्या प्रत्येक गोष्टीची सोय, मेडिसिनपासून तर सर्व आम्ही स्वतः उपलब्ध करून देणार आहे आणि ऑपरेशन करून आल्यानंतर घरपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा आम्ही घेतो आहे.
विजय बाबू, वणी मतदारसंघामध्ये सर्व प्रदूषण आहे, त्यामुळे तुम्ही नेत्र शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करताय. पुढचा नेमका तुमचं शिबिर कोणतं आयोजित करणार, कोणत्या आजारावर तुम्हाला शिबिर आयोजित करावं असं वाटते? महत्त्वाचे काही तुमच्या लक्षात आहे की या बिमारीवर आपण आरोग्य शिबिर आयोजित केले आहे?
खरं तर वणीच्या प्रदूषणाचा जर विचार केला तर डोळ्याच्या संबंधित आजाराचा तर विषय खूप मोठा विषय आहे आणि माझी अशी